मराठवाड्यात मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून विभागातील 330 महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीत विभागीय प्रशासनाने केलेल्या प्राथमिक अंदाजानुसार या सर्वांचे एकत्रित नुकसान तब्बल 2432 कोटी 53 लाखांचे आहे, अशी माहिती समोर आली आहे. विभागात 26 सप्टेंबरच्या रात्रीपासून पावसाला सुरुवात झाली. 27 सप्टेंबर रोजी 41 मिलीमीटर तर 28 सप्टेंबर रोजी तब्बल 55.60 मिलीमीटर पाऊस झालाय. 2 दिवसात मिळून 96.60 मिलीमीटर पर्जन्यमान नोंदवले गेले. विभागातील तब्बल 330 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीत शेती पिकांसह पायाभूत सुविधांचे प्रचंड नुकसान झाले. 8 जणांचा मृत्यू झाला असून आजपर्यंत 340 जनावरे दगावली आहे आणि 1272 घरांचे नुकसान झाले. अतिवृष्टीमुळे रस्ते, पूल, शाळा, वीज खांब, सार्वजनिक इमारती, पाणी पुरवठा योजना, सिंचन व्यवस्था, आरोग्य केंद्रे यांचे प्रचंड नुकसान झाले. जवळपास 2432 कोटींचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय.